लाईव्ह मराठीच्या वतीनं वेगवेगळ्या क्षेत्रातील दिग्गजांना आपण यामध्ये त्यांची मतं आणि त्यांचं मार्गदर्शन जाणून घेत असतो. 30 वर्षांहून अधिक काळ प्रदीर्घ अनुभव असलेले पांडुरंग कदम डॉक्टर या संदर्भात आपल्या स्टुडिओमध्ये संवाद साधत आहेत. 10वी 12वीच्या परीक्षा सर कालखंड आहे आणि प्रचंड ताणतणावात सगळी असतात. मानसिक ताणतणाव आणि आहार याचं कसं नियोजन पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी, परीक्षार्थ्यांनी करावं सर?
<laughs> राजू, एक डॉक्टर म्हणून सांगतो, कारण मी 10वी पास झालो, 12वी पास झालो, डॉक्टर पण झालो. प्रत्येक परीक्षेच्या वेळी तणाव येतो, टेन्शन येतं आणि हे सगळ्यांना येतं, सगळ्यांनी आपण फेस केलेलं आहे. पण हे काय येतं, हे टेन्शन काय येतं, तर याचं कारण आहे की स्ट्रेस या शब्दाचाच अर्थ असा आहे की तुमच्याकडं उपलब्ध असलेला वेळ आणि तुम्हाला करावायचं असलं काम याच्यामध्ये ज्यावेळी तफावत होते त्यावेळी आपल्याला टेन्शन येतं. आणि 10वीचं 12वीचं टेन्शन हे सगळ्यात जास्त काय येतं, तर तुम्ही अभ्यास केला आहे, वर्षभर अभ्यास केला आहे, पण ऐन वेळेला तुमच्या तो लक्षात राहायला पाहिजे, उतरवता आला पाहिजे, त्या वेळेत तुम्हाला ते पूर्ण करता आलं पाहिजे, ते जमेल की नाही याची भीती. त्यामुळे मी पहिला सल्ला असा देईन सर्व विद्यार्थ्यांना पहिला असा सल्ला देईन की भीती हा शब्द आपल्या मनातून पहिला हद्दपार करून टाका. मी हे करू शकतो, कारण मी पहिलीही पास झालो आहे, दुसरीही झालो आहे, तिसरी, चौथी, पाचवी मी पास होतच पुढं आलेलो आहे. त्यामुळे 10वीची परीक्षासुद्धा मी पास होणार. फक्त त्या ठिकाणी एक आपल्याला एक्स्ट्रा फिल्टर बसवलेला आहे की या फिल्टरमधून पार केल्यानंतर तुम्हाला 11वी, 12वी, 12वीला दुसरा फिल्टर आहे, त्याच्यानंतर मग तुम्हाला पुढच्या प्रवेशासाठी किंवा उच्च शिक्षणासाठी जाता येणं शक्य आहे. तर हा फक्त आपल्याला फिल्टर पार करायचा आहे. आणि त्याच्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ज्या वेळेला भीती आणि आत्मविश्वास हे दोन विरुद्ध शब्द आहेत. तुमची भीती वाटते, तुम्हाला भीती वाटते त्यावेळेला तुमचा आत्मविश्वास कमी होतो, तुमचा आत्मविश्वास वाढतो त्यावेळी ती भीती कमी होते. आणि तुमच्या लक्षात राहणं, मेमरी ज्याला आपण म्हणतो, स्मृती ज्याला म्हणतो, ती स्मृती ही गोष्ट अशी आहे की ज्याच्यामध्ये ती कशी काम करते, तर मला हे नक्की आठवणार, मी हे वाचतो हे मला नक्की आठवणार आणि हे उत्तर मी नक्की देऊ शकणार, हा आत्मविश्वास जर असेल तर तुम्ही जवळजवळ 80% तुमच्या स्मृती खूप छान काम करते. पण त्याच वेळेला हे लक्षात राहील की नाही असं वाटतं, त्यावेळेला 80% तुमच्या विरोधात जातं. म्हणजे 60 ते 80% हे एक प्रमाण आहे की तुमच्या लक्षात राहणं आणि न राहणं हे तुमच्या आत्मविश्वासावर अवलंबून आहे. त्यामुळे आत्मविश्वासानं परीक्षेला सामोरं जा. अभ्यास करताना पूर्ण फोकस करा. तुमच्या अवतीभोवती एवढी आकर्षणं आत्तासुद्धा असतील की आत्ता नाही मी नंतर करेन, ज्याला इंग्रजीमध्ये आपण प्रोकॅस्टिनेशन असं म्हणतो.
ती बाब अजिबात आपल्यामध्ये होऊ देऊ नका. याच्यामध्ये तुम्हाला हे पुढं ढकलणं, आजचं उद्या, उद्याचं परवा आणि मी करेन, रात्री अभ्यास करेन, रात्री अपरात्री मी जागरण करेन, असं अजिबात करू नका. तुम्ही त्यावेळेचा अभ्यास त्याच वेळेला पूर्ण करा. फोकस राहा. फोकस का राहा? तर फोकस राहणं म्हणजे एखाद्या बहिर्गोल भिंगासारखं आहे, कॉन्व्हेक्स लेन्ससारखं आहे. कॉन्व्हेक्स लेन्स आपल्याला सगळ्यांना माहिती आहे विद्यार्थ्यांनो, आणि ही कॉन्व्हेक्स लेन्स आपण कधीकधी जर आपल्याकडे असेल तर काही जणांना आपण उन्हामध्ये त्याचा चटका देऊन अनुभवलेली असेल. ती काय करते तर सूर्यप्रकाश हा सगळीकडे आहे, तो सूर्यप्रकाश एकत्रित आणून त्याला एका फोकस एका बिंदूमध्ये घेते आणि त्या बिंदूमध्ये जी उष्णता वाढते ती की त्या उष्णतेची ताकद काय आहे, तर त्या उष्णतेमुळे एखादा कागद जळू शकतो, चटका तर बसतोच पण कागद जळू शकतो.
चटका बसतो.
त्या उष्णतेने आपण एखादं कापड जळू शकतो, म्हणजे अक्षरशः आपण किती मोठी आग लावू शकतो, एवढी ताकद ते आहे. पण ते सूर्यप्रकाश ज्यावेळी त्या वस्तूवर पडत होता त्यावेळी आग लागली का नाही लागली, हे काम कुणी केलं तर त्या बहिर्गोल भिंगानं केलं. आणि हे बहिर्गोल भिंग जर आपल्या आयुष्यामध्ये अभ्यास करताना असेल तर त्या बहिर्गोल भिंगाचं नाव आहे फोकस. फोकस, तुमची एकाग्रता. त्यामुळं मी सर्व विद्यार्थ्यांना सांगेन की वाचन करताना तुमची जी ऑब्झर्वेशन पॉवर आहे, तुमची पाहण्याची आणि ही दृष्टी क्षमता आहे ती जास्तीत जास्त ठेवा. हे आकलन करून घेताना त्याचं जे रिपिटेशन करायचं आहे, वारंवारिता, कारण आपला मेंदू हा वारंवारितेला खूप महत्त्व देतो, सवयीला खूप महत्त्व देतो. आपल्याला काही सवयी ज्या वर्षानुवर्ष आहेत, जसं सकाळी जागं झाल्याबरोबर ब्रश करतो आपण, हे सवयीनं करतो, आपल्याला काहीही त्याच्यामध्ये एफर्ट करावं लागत नाही. आपण पेस्ट घेतो, ब्रश घेतो, ब्रश करतो. आणि ही जी वारंवारिता आहे, हॅबिट होणं हे खूप महत्त्वाचं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्मविश्वास, आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुन्हा ती आकलन करून घेण्यासाठी स्वतःची स्वतः परीक्षा घेणं आणि हे आठवते की नाही पाहणं. या गोष्टी सांभाळा, पूर्णपणे आत्मविश्वासपूर्वक परीक्षेला जा, निराश होऊ नका, खचू नका, तुम्ही हे करू शकता.
सर, आहार हा आपला सगळ्या वैद्यकीय उपचाराचा मेन घटक आहे, तर ह्या परीक्षार्थ्यांनी आहार कशा प्रकारे करावा सर?
सर्वात महत्त्वाचं, आपला आहार हा बॅलन्स असला पाहिजे. तो शक्यतो पचायला जड, म्हणजे विशेषतः या काळामध्ये फास्ट फूड, जंक फूड तर पूर्ण टाळायलाच हवं. ताजं अन्न, ताज्या पालेभाज्या, ताजी फळं, हा सगळा आहार असायलाच पाहिजे. आणि हे घेत असताना जर तुमचा रक्ताचा घटक हा थोडासा अल्कलाईन राहत असेल, pH alkaline राहत असेल, तर त्याच्यासाठीचे काही आपल्याला सप्लिमेंट्स म्हणू किंवा काही आहार पद्धती आहेत ते जर आपण वापरली तर नक्की आपल्याला एक खूप छान त्यातून आउटपुट मिळू शकतं, ज्याच्यामध्ये आपली ऊर्जा चांगली राहते, एनर्जी चांगली राहते.
याबरोबरच पालकांनी अवास्तव अपेक्षा व्यक्त करू नयेत किंवा अपयश आलं तर ते ॲक्सेप्ट करावं किंवा पालकांचा प्रचंड मोठा दबाव हा विद्यार्थ्यावर असू नये असं तुम्हाला वाटतं का?
प्रत्येक पिढीमध्ये ही तक्रार ऐकली जाते की पालकांचा हा दबाव असतो किंवा पालकांच्या अपेक्षा असतात, आणि ह्या अवास्तव अपेक्षा याचं मुख्य कारण आहे तुलना.
माझा मुलगा किंवा माझी मुलगी आणि शेजारचा मुलगा, शेजारची मुलगी किंवा मित्राचा मुलगा, मित्राची मुलगी यांची तुलना पूर्णपणे थांबवा. या जगातील प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक मूल, प्रत्येक व्यक्तिमत्व हे वेगळं आहे. त्याच्या मर्यादा वेगळ्या आहेत, त्याची आकलन क्षमता वेगळी आहे आणि त्याचं ध्येय वेगळं आहे. आणि त्याचं जे वेगळेपण आहे ते ओळखून त्याला काय करायचं आहे हे ओळखून घ्या. त्याला जर मार्गदर्शनाची गरज असेल तर काउन्सिलर आहेत, समुपदेशक आहेत, जे शोधून काढतात की तुमची ॲप्टिट्यूड काय आहे किंवा त्याचा कुठला कल आहे, त्याला कल चाचणी म्हणतो. हे सुद्धा दहावीनंतर पाहता येतं. पण सुरुवातीला एकच माझं सांगणं आहे की पालकांनी त्यांना पराभवाला सामोरं जाण्याची जी क्षमता आहे त्याचीसुद्धा तयारी ठेवावी. आणि पराभव म्हणजे वाईट, हरलो ही जी भूमिका आहे त्यातून बाहेर काढून तू नक्की हे करू शकतो, 100% प्रयत्न कसे करायचे हे शिकवावं. आणि हाच माझा एक मुख्य सल्ला आहे पालकांना.
या संदर्भात शेवटचा एक प्रश्न असा आहे की एक शोध म्हणजे करिअरचा बी प्लॅन तयार ठेवावा असं तुमच्या पिढी पण होतं, पण इतकं झपाट्यानं आता AIपासून इतकं झपाट्याने आलं की सर्व क्षेत्रात प्रचंड बदल होत आहेत. मग करिअरचा बीपेक्षा सी आणि डी प्लॅनसुद्धा मुलांनी करायला पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
यामध्ये मी नेहमी एक गायडन्स सगळ्यांना सांगतो की आपण हे 6 शब्द लक्षात ठेवावे, 6 अक्षरं लक्षात ठेवावी. अ व नि आ शी या. अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण, यातायात. यातायात म्हणजे ट्रान्सपोर्टेशन. आणि हे जे 6 अक्षरं आहेत याचं महत्त्व असं आहे की तुम्ही या साखळीमधल्या कशामधलेही तज्ज्ञ झाला तर तुम्हाला 2 वेळचं जेवण खाणं पिणंच काय, चांगलं आयुष्य जगण्याला कोणीही प्रतिबंध करू शकत नाही. त्यामुळे जी भ्रमाची दुनिया आहे, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल किंवा IT असेल किंवा काय, हे सगळं एका वेगळ्या प्लॅनमध्ये करणार काम आहे. पण तुम्हाला मूलभूत ह्या 6मध्ये कुठं ना कुठं तरी तुमचं स्किल स्वतःचं असलं पाहिजे. म्हणजे अन्न साखळीमध्ये तुम्ही एक चांगला शेतकरी पण असू शकता किंवा अन्न साखळीमध्ये तुम्ही एखाद्या फूड इंडस्ट्रीचे मालकसुद्धा असू शकता. तुम्ही वस्त्र साखळीमध्ये तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असू शकता, तुम्ही एक टेक्स्टाईल किंवा माग चालवणारे उद्योजक पण असू शकता किंवा एखाद्या ब्रँडचे ओनरसुद्धा असू शकता. म्हणजे ही साखळी आहे. तुम्हाला कुठल्या पातळीवर काम करायचं आहे ते स्किल, ते ज्ञान तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. तुमची शारीरिक क्षमता, मानसिक क्षमता वाढवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे बघा की आरोग्य क्षेत्रात काम करायचं आहे तर कोणी ज्याची क्षमता नाही तो एक वॉर्डबॉय म्हणून सुद्धा काम करेल आणि ज्याची क्षमता आहे तो एखाद्या मेडिकल कॉलेजचा डीनसुद्धा होईल किंवा एक चांगला सर्जन होईल, एक चांगला फिजिशियन होईल. म्हणजे तुम्ही कोणत्या पातळीवर तुम्हाला पोहोचायचं आहे हे तुमचं ध्येय निश्चित करा. त्या ध्येयामध्ये तुमच्या मर्यादा काय आहेत त्या लक्षात घ्या. आणि हे मूलभूत जे ज्याला आपण म्हणतो की 2 वेळचं खाणं पिणं आणि आपलं जगणं आहे हे सुरक्षित होईल, हे असा आपला हा पहिला प्लॅन असला पाहिजे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक छंद म्हणून किंवा तुम्हाला आणखीन एक आवड म्हणून, एक मोठं ध्येय म्हणून तुम्हाला जे काही करायचं आहे त्याकडे तुम्ही जाऊ शकता. पण मूलभूत गोष्टी यायला हव्यात.
दहावी बारावीला सामोरे जाताना सरांनी आपलं मौलिक मार्गदर्शन आपल्या व्यस्त वेळापत्रकातून काढून आपल्याला सांगितलेलं आहे. लाईव्ह मीडिया लाईव्ह मराठी परिवाराच्या वतीने त्यांचे पुन्हा एकदा आभार. धन्यवाद.
Thank you.